जे आपण जे उपोषण चालू केले तर मागील 3 दिवसापासून ते स्थगित करण्यासाठी वरिष्ठांचे मी आदेश घेतलेले आहेत आणि ते पत्र आज मी तुम्हाला देत आहे, तर त्या तुम्ही स्वीकार करावा आणि आपलं उपोषण स्थगित करावे ही विनंती करते.
पत्र वाचून दाखवा.
पत्र वाचून दाखवा. ठीक आहे.
नाही, ते बोलू बोलू द्या.
विषय आहे शासकीय दुय्यम निबंधक कार्यालयाचे वारूळवाडी गावातून स्थलांतर रोखावे या मागणीसाठी आमरण उपोषण व ठिय्या आंदोलन जे तुम्ही आपण प्रारंभ केले त्या संदर्भात वरिष्ठांचे आदेश घेऊन मी खालीलप्रमाणे तुम्हाला कळवत आहे. उपरोक्त विषयास अनुसरून सादर करण्यात येते की गाव म्हणजे वारुळवाडी येथे ग्रामपंचायत वारुळवाडी यांनी उभारलेल्या नूतन इमारतीमध्ये दुय्यम निबंधक कार्यालय स्थलांतर करण्यासाठी ग्रामपंचायत यांनी विहित कार्यपद्धती अवलंबून माननीय मुख्याधिकारी जिल्हा परिषद यांची मान्यता घेऊन या कार्यालयास योग्य तो नोंदणीकृत दस्त करून दिल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी पुणे यांच्या निर्देशाप्रमाणे सदर कार्यालय तात्पुरते स्थलांतर करण्याबाबत पुढील निर्णय घेण्यात येईल असे महानोंदणी मार्जक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी आपणास कळवण्याचे निर्देश वरिष्ठांमार्फत मला दिलेले आहेत. त्यानुसार मी आपणास हे कळवित आहे. तरी आपण आपण उपोषण स्थगित करावे ही नम्र विनंती.